देशामध्ये चोवीस लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य नीट परीक्षेच्या गोंधळामुळे टांगणीला लागलेलं आहे आणि अशावेळी संसदेचं अधिवेशन पार पडतं. मात्र या अधिवेशनामध्ये ना या मुद्द्यावरती चर्चा होते, ना पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणामध्ये या नीटचा एका शब्दानं उल्लेख होतो, ना पेपरफुटीची कुठली दखल. याच्याऐवजी आपल्याला काय पाहायला मिळतं तर निवडणुकीच्या प्रचारामध्ये कौन राहुल अशा पद्धतीनं खिल्ली उडवणारे पंतप्रधान मोदी आपल्या भाषणाचा नव्याण्णव टक्के वेळ Rahul Gandhi आणि Congress वरती खर्च करतात. दोन तास चौदा मिनिटाचं भाषण पंतप्रधान मोदींनी दिलं आणि त्यातला जवळपास दोन तासाचा वेळ राहुल गांधींच्या भोवती केंद्रित होता. एकीकडे विरोधी पक्षनेतेपद राहुल गांधींना मिळालेलं आहे. घटनेनुसार विरोधी पक्षनेत्याचा किमान सन्मान करणं हे अपेक्षित असतं. काल सुद्धा पंतप्रधान मोदींनी हे वाक्य ऐकवलेलं होतं की घटनेनं मला सांगितलेलं आहे की विरोधी पक्षनेत्याचा सन्मान केला पाहिजे. पण आज संपूर्ण भाषणामध्ये पंतप्रधान मोदी राहुल गांधींचा उल्लेख बालकबुद्धी असा करत होते. खरं तर बालकबुद्धी असं म्हणत असतील तर त्यांनी इतका वेळ, इतकी एनर्जी आणि इतका रिसर्च राहुल गांधींच्या वरती करण्याची काय गरज होती? पण पंतप्रधान मोदी आता तिसऱ्या टर्ममध्ये आहेत, तिसऱ्यांदा ते पंतप्रधान झालेले आहेत, पण अजूनही दोन हजार चौदाच्या आधीचे Congress चे कारनामे आणि अगदी नेहरूंपासून ते अगदी राजीव गांधींचं ते ऐंशीच्या दशकातलं एक रुपयाचं विधान याच्यामध्येच अडकलेले आहेत. आणि पहिली पंधरा वीस मिनिटं तर त्यांनी या सगळ्या जुन्या आठवणी रंगवण्यात घालवली. त्याच्यानंतर बालक बुद्धी असा उल्लेख करत त्यांनी राहुल गांधींची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी काही किस्से सांगितले आणि अगदी शोलेतला डायलॉग सुद्धा. याच्या आधी पश्चिम बंगालमधल्या प्रचारामध्ये पंतप्रधान मोदी दीदी ओ दीदी असं म्हणताना आपण ऐकलेले होतं आणि आज त्याचाच एक पुढचा भाग आपल्याला पाहायला मिळाला. शोलेमधला जो मावशीकडे जो जय वीरूचं स्थळ घेऊन जातो तो जो किस्सा आहे, तो जो प्रसंग आहे, त्याचा संदर्भ देत पंतप्रधान मोदींनी सभागृहामध्ये राहुल गांधींची खिल्ली उडवली आणि त्यावेळी त्यांनी ज्या भाषेमध्ये नक्कल केलेली आहे ती तुम्हाला पटते का बघा.
आप सबको शोले फिल्म की वो मौसी जी याद होगी. तीसरी बार तो हारे हैं, पर मौसी ये बात तो सही है, तीसरी बार ही तो हारे हैं, पर मौसी मॉरल विक्ट्री तो है ना. आदरणीय सभापति जी, तेरह राज्यों में जीरो सीटें आई हैं. अरे मौसी, तेरह राज्यों में जीरो सीटें आई हैं, पर हीरो तो है ना. आदरणीय सभापति जी, अरे पार्टी की लुटिया तो दुबई है. अरे मौसी, पार्टी अभी भी सांसें तो ले रही है. आदरणीय सभापति जी, बालक बुद्धि में ना बोलने का ठिकाना होता है और न ही बालक बुद्धि में व्यवहार का कोई ठिकाना होता है.
या निवडणुकीमध्ये भाजपचा आकडा खाली आलेला आहे आणि त्याच्यावरून भाजपला जे टोले लगावले जात आहेत त्याच्याबद्दलची एक आकडेवारी देण्याचा प्रयत्न पंतप्रधान मोदींनी केला आणि काँग्रेसचा हा पराभव हा किती मोठा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. सलग तिसऱ्यांदा काँग्रेसचा पराभव जो आहे तो आजवरचा सर्वात खराब आहे आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर आत्तापर्यंत दहा निवडणुका झाल्या, पण Congress अडीचशेचा आकडा कधीही पार करू शकलेली नाहीये हे सुद्धा त्यांनी सांगितलं. सोबतच एक त्यांनी गोष्ट सांगितलेली आहे ज्याचा विचार खरं तर महाराष्ट्राच्या संदर्भात सुद्धा करायला पाहिजे. पंतप्रधान मोदी असं म्हणत होते की Congress ही दोन हजार चोवीस नंतर परजीवी Congress झालेली आहे, म्हणजे मित्र पक्षांच्या आधारे ती वाढते आहे आणि जिथं ती स्वतः एकटी लढती आहे तिथं मात्र Congress पूर्णपणे घसरत चाललेली आहे. त्याच्याबद्दल पंतप्रधान मोदी नेमकं काय म्हणाले ते आपण बघूयात आणि खरोखर परिस्थिती नेमकी काय आहे, अशीच आहे का आणि भाजपच्या बाबतीतली खरी परिस्थिती काय आहे, Congress की भाजप नेमकं कोण परजीवी आहे हे आपण त्यानंतर बघू.
आदरणीय सभापति जी, Congress के इतिहास का ये पहला मौका है जब लगातार तीन बार लगातार तीन बार Congress सौ का आंकड़ा पार नहीं कर पाई है. Congress के इतिहास में ये तीसरी सबसे बड़ी हार है, तीसरा सबसे खराब प्रदर्शन है. दस लोकसभा के चुनाव हुए, चौरासी के बाद दस दस लोकसभा के चुनाव होने के बावजूद भी Congress ढाई सौ के आंकड़े को छू नहीं पाई है. दो हज़ार चौबीस से जो Congress है वो परजीवी Congress है.
और परजीवी वो होता है जो जिस शरीर पर उस शरीर के साथ रहता है, ये परजीवी उसी को ही खाता है. Congress भी जिस पार्टी के साथ गठबंधन करती है उसी के वोट खा जाती है और अपनी सहयोगी पार्टी की कीमत पर वो फलती फूलती है और इसलिए Congress परजीवी Congress बन चुकी है.
आता पंतप्रधान मोदी हे काँग्रेसला परजीवी म्हणतायत आणि इकडं महाराष्ट्रामध्ये स्थिती काय आहे? महाराष्ट्रामध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष असताना, एकशे पाच आमदार सोबत असताना सुद्धा त्यांचा मुख्यमंत्री नाहीये. त्यांना आधी एकनाथ शिंदे, मग अजित पवार या सगळ्यांची सोबत घ्यावी लागली. मग सांगा परजीवी नेमकं कोण आहे? सोबतच तुम्ही उदाहरणं बघा की भाजप ज्यांच्या ज्यांच्याशी मैत्री करतं त्यांच्या आधारानं पुन्हा त्यांनाच संपवतं. अशी अनेक उदाहरणं आहेत. आंध्र प्रदेशामध्ये Y S R C P आणि ओडिशामध्ये बी जे डी हे मागच्या दोन टर्ममध्ये, खरं तर मागच्या टर्ममध्ये Y S R C P आणि त्याच्या आधी बी जे डी हे अनेक मुद्द्यांवरती भाजपला समर्थन करत होते. भाजपला अप्रत्यक्षपणे त्यांच्या मदतीचा हात होता, पण या निवडणुकीमध्ये दोघांचंही पाणीपत झालं. बिहारमध्ये जे डी यूचं भाजपनं काय केलेलं आहे हे वेगळं सांगायची गरज नाहीये आणि त्यामुळं परजीवी असं म्हणून काँग्रेसवरती हल्ला करताना भाजपनं महाराष्ट्रात आणि इतर राज्यामध्ये नेमकं काय केलेलं आहे हे देखील लक्षात घेणं आवश्यक आहे. आता तिसरा मुद्दा आहे, पंतप्रधान मोदींनी जी आकडेवारी सांगितली आपली विजयाची त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा पण उल्लेख होता आणि महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आपल्याला मागच्या विधानसभेला जेवढी एन डी एला मतं मिळाली होती त्याच्यापेक्षा जास्त मतं यावेळी लोकसभेला मिळालेली आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये भाजपच्या जागा तेवीस वरून नऊ वरती आलेल्या आहेत आणि शेवटी हा आकडा ही टॅलीच महत्त्वाची ठरते. पण टक्केवारीच्या गणितामध्ये अडकवून हा विजय महाविकास आघाडीचा जो आहे तो कसा मोठा नाहीये, आमचं स्थान अजूनही मजबूत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न याच्या आधी पण झालेला आहे. देवेंद्र फडणवीसांनी एक वेगळा स्ट्राईक रेट, वेगळी टक्केवारी सांगितलेली होती आणि आज पंतप्रधान मोदींनी काय गंमत केलेली आहे तर त्यांनी लोकसभेची तुलना मागच्या विधानसभेसाठी सोबत केलेली आहे. दोन वेगवेगळ्या निवडणुकांची तुलना करून टक्केवारी कशी काय काढली जाऊ शकते हा एक बेसिक प्रश्न आहे, पण त्याच्याबद्दल मोदी नेमके काय म्हणाले ते ऐका.
आदरणीय सभापति जी, पिछली विधानसभा में इन तीन राज्यों में हमें जितने वोट मिले थे, इस लोकसभा चुनाव में इन तीन राज्यों में हमें उससे भी ज्यादा वोट मिले हैं.
खरं तर विरोधी पक्षनेत्याला सन्मान देणं हे काही एवढं अवघड नाहीये. याच्या आधीसुद्धा खरगे जरी विरोधी पक्षनेते नसले, मोठ्या सर्वात मोठ्या पक्षाचे गटनेते होते, त्याच्यानंतर अधीर रंजन चौधरी पण होते, पण त्यांचा सुद्धा उल्लेख पंतप्रधान मोदी हे सन्मानानं करत होते. नेता प्रतिपक्ष म्हणायचे, कधी खरगेजी, अशा पद्धतीनं उल्लेख जो आहे तो मोदी करत आलेले होते. पण आता समोर Rahul Gandhi आहेत आणि त्यामुळं Rahul गांधींना सन्मान देणं, त्यांचा उल्लेख आदरानं करणं हे इतकं अवघड, इतकं अडचणीचं पंतप्रधान मोदींसाठी झालेलं आहे. याच भाषणामध्ये संपूर्ण वेळ विरोधकांचा गोंधळ सुरू होता आणि त्याच दरम्यान पंतप्रधान मोदींनी आपलं दोन तास चौदा मिनिटाचं हे भाषण दिलेलं आहे. या भाषणाचं अजून एक वैशिष्ट्य होतं की यावेळी पंतप्रधान मोदींना कानामध्ये हेडफोन घालावे लागले, इतकी विरोधकांची ताकद जी आहे ती वाढलेली आहे. याच्या आधी सुद्धा त्यांनी गोंधळात भाषणं दिलेली आहेत, पण हेडफोन कधी कानात घातलेले नव्हते. दुसरी गोष्ट म्हणजे यावेळी लोकसभा अध्यक्षांचं वर्तन किती पक्षपातीपणे होतंय ते पण बघा. पंतप्रधान मोदी भाषण करत असताना लोकसभा अध्यक्ष Om Birla यांचा चेहरा अगदी खुल्ला होता, त्यांच्या प्रत्येक टोल्याला ते दाद देत होते आणि ज्यावेळी विरोधी पक्षनेते बोलत होते त्यावेळी मात्र चेहऱ्यावरती आठी पाडून बसलेले होते हेच अध्यक्ष. त्यामुळं संसदेच्या प्रथा परंपरा सांगताना त्याचं नियमांचं पालन जे आहे ते दोन्ही बाजूंनी व्हायला पाहिजे. बालबुद्धी अशा पद्धतीनं एखाद्या विरोधी पक्षनेत्याचा उल्लेख करणं हे नियमाला किंवा प्रथेला धरून नाहीये, पण एकीकडे असा उल्लेख करत असतानाच भाषणातला नव्याण्णव टक्के वेळ, दोन तासातला वेळ जवळपास जर ते Rahul गांधींच्या वरती खर्च करत असतील तर याचा अर्थ Rahul Gandhi हे भाजपला जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे दिसू लागलेले आहेत का, हा देखील त्याच्यातून अर्थ निघतो. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? पंतप्रधानांच्या भाषणातून तुम्हाला नेमकं काय जाणवलं आणि बालबुद्धी असा उल्लेख त्यांनी Rahul गांधींचा करणं योग्य आहे का? तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.